नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर समाज कल्याण विभागांतर्गत जी भरती निघालेली आहे त्यासाठी जे गृहपाल पद आहे त्या पदाच्या लेखी परीक्षेसाठी आवश्यक असे प्रश्न अगदी सटीक विश्लेषणासहित आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर आत्तापर्यंत आपण 27 भाग अपलोड केलेले आहेत, आजचा हा 28वा भाग आहे. त्या अगोदर नवीन असाल तर study with Guru या आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि काही डाऊट असतील पदभरती संदर्भात अवश्य खाली कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामी आहे, त्या ठिकाणी कमेंट करून विचारू शकता. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि अजून एक स्टडी मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे बरं. सगळं म्हणजे काय, 8 प्रश्नपत्रिका आहेत, 2000 स्पेशल GKचा ठोकळा आहे, मराठी व्याकरण आहे, संपूर्ण इंग्रजी व्याकरण आहे, त्यासोबत गणित बुद्धिमत्ता आणि आत्तापर्यंत झालेल्या जे काही भाग आहेत आपल्या यूट्यूबला तशा 25 भागांची एकत्रित PDF हे सगळं तुम्हाला स्टडी मटेरियल आहे. आत्ता ऑफ चालू आहे, ज्यांना कुणाला हवं असेल खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे किंवा कॉन्टॅक्ट करा. हा नंबर आहे 7620174396ला, यावर कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी तुम्हाला सगळं PDF material मिळून जाणार आहे. पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो, खालीलपैकी भारतात प्रथमच मूलभूत हक्कांची ज्ञात मागणी कोणी केली होती? तर सर्वात अगोदर जी मूलभूत हक्कांची मागणी जी आहे ती कोणी केली, तर मोतीलाल नेहरू किंवा अहवाल यांनी केलेली आहे. नोट डाऊन करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, आपण हे पाहिलंय बरं आणि तुम्हाला खूपदा म्हणतोय मी, जे नॉर्मल कॉन्सेप्ट आहे जसं मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य झालं, राष्ट्रपतीचं कलम झालं, त्यानंतर जे महत्त्वाचे महत्त्वाचे कलमं आहेत जसं लोकसभा, विधानसभा, त्यासोबत धनविधेयकाबाबत तरतुदी, त्यानंतर राष्ट्रीय आणीबाणी ज्या आणीबाणीचा प्रकार आहे, त्यासोबत घटना दुरुस्ती, या सगळ्या ज्या नोट्स आहेत किंवा यावर येणारी महत्त्वपूर्ण कलमे आहेत तशा पद्धतीच्या प्रश्नांची तुम्ही तयारी करा. आता जर पाहिलं तर हे मूलभूत हक्क कोणाकडून घेण्यात आले, रशियाकडून. त्यासोबत आपल्याला हेही माहीत आहे कोणतं, अमेरिका कर्तव्य आहेत, सॉरी हे जे आहेत ते लक्षात असू द्या, अमेरिका कर्तव्य आहेत, रशिया हक्क आहे. आता अजून ॲड करायचं झालं तर हे लक्षात असू द्या, हक्क आणि अधिकार हे एकच आहे बरं, त्यामुळे कन्फ्युजनमध्ये नका जाऊ. कर्तव्य हे वेगळे आहेत, हक्क आणि अधिकार हे दोन समानार्थी आहेत आणि हे दुसरे जे कर्तव्य आहेत मूलभूत कर्तव्य ते वेगळे आहेत. जे की कर्तव्याच्या बाबतीत विचार केला तर कर्तव्य कोणाकडून घेण्यात आली, USA किंवा अमेरिकेकडून स्वीकार करण्यात आलेले आहे. हे एकूण 11 कर्तव्य आहेत. त्यासोबत अजून याच्यामध्ये डीप पाहायला गेलं तर 51 कलमामध्ये अनुच्छेद अ मध्ये ही डिस्क्राईब किंवा दिलेली आहेत. त्यानंतर राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आयरिश किंवा आयर्लंडकडून घेण्यात आलेली आहेत. ब्रिटिश किंवा इंग्लंडकडून कोणती संसदीय शासन पद्धती घेण्यात आलेली आहे. हे आपण सगळं पाहिलंय बरं. परत एकदा रिपीट टेलिकास्ट सांगण्याचं कारण नवीन नवीन असाल तर लक्षात असू द्या. त्यानंतर हे मूलभूत हक्क किंवा अधिकार कलम 12 ते 35 मध्ये आहेत, हेही लक्षात असू द्या. त्यानंतर काय म्हटलं, बेगमपुरी मस्जिद कोणाच्या कारकिर्दीत बांधली गेली? तुम्हाला खूपदा म्हणतो, जो काही इतिहास आहे आपला तो सगळं वाचून घ्या म्हणून. तर बेगमपुरी जी मस्जिद आहे ती कोणाच्या कारकिर्दीत बांधली गेली? तर ती जी आहे ती मोहम्मद तुघलक याच्या कारकिर्दीत किंवा यांनी बांधलेली ही महत्त्वाची मस्जिद आहे. आता अशा काही मस्जिदी आहेत ते खूप खूप महत्त्वाच्या आहेत, ज्यावर प्रश्न पडेल. एक आहे जामा मस्जिद, ज्याचा निर्माण कोण केली? शहाजहानने केलेली आहे. ही दिल्लीमध्ये आहे बरं, एक महत्त्वपूर्ण मस्जिद आहे. त्यानंतर अजून विचार केला तर अजून हे बाबरचा जे आत्ता चर्चेमध्ये होतं, कोणती? अयोध्या येथील जी बाबरी मस्जिद होती ना, बाबरी मस्जिद, तर या मस्जिदीचं निर्माण कोणी केलं? तर या मस्जिदीचं निर्माण बाबरचा जो सेनापती होता ना, सेनापती कोण? मीर बाकी. लक्षात असू द्या, बाबरचा सेनापती मीर बाकी याने अयोध्यातील ही बाबरी मस्जिद बांधलेली होती. लक्षात असू द्या. जे तुमच्या करंट अफेअर्सशी निगडीत असतील ना तसे प्रश्न तुम्ही जवळ घेत जा किंवा पाहत जा. त्यानंतर हे आपण पाहिलं अल्लाउद्दीन खिलजी हे रझिया सुलतान पहिली महिला शासक, लक्षात असू द्या. त्यानंतर जलालुद्दीन खिलजी, हे सगळे खिलजी वंशचे काय आहेत? शासनकर्ते आहेत. त्याच्यामध्ये हा दुसरा आहे बहुतेक, नोट डाऊन करून घ्या आणि थोडं रिसर्च करा बरं. ज्या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास तुमचा कशातून होईल तर TCSचे जे काही पेपर्स आहेत ते सोडवण्याकडून तुमच्याकडे होईल. माझ्याकडे एक 1800 पेजेसची PDF आहे, ज्या ठिकाणी TCSने घेतलेले सगळे प्रश्न आहेत ते मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड करत आहे. त्यामुळे काय करा, जे स्टडी मटेरियल आहे त्या सगळ्यांनी ते सगळं मिळून जाणार आहे तुम्हाला. कॉन्टॅक्ट एकदा अवश्य करा. त्यासोबत खालीलपैकी कोणत्या नृत्याचा उगम केरळच्या मंदिरामध्ये झालेला आहे? तर हे जे आहे ते मोहिनी अट्टम नावाचं जे नृत्य आहे ते केरळच्या मंदिरामध्ये उगम झालेलं आहे. आता नेमकं काय, हे मोहिनी हे विष्णू यांचं स्त्रीलिंगी काय आहे, नाव आहे बरं. तर त्यांनी जे नृत्य केलं त्या नृत्याला मोहिनी अट्टम नृत्य या नावानं ओळखतात. केरळच्या मंदिरामध्ये याचं काय झालं, उगम झालं किंवा निर्मिती झालेली आहे. आता अजून एक लक्षात असू द्या, आपल्या भारतामध्ये एकूण 8 शास्त्रीय नृत्यांना शास्त्रीय नृत्याचा टॅग म्हणा किंवा एक वैशिष्ट्य प्राप्त करण्यात किंवा देण्यात आलेलं आहे. 8 शास्त्रीय नृत्य आहेत बरं. तर ती कोणकोणती आहेत आणि कोणकोणत्या स्टेटची आहेत ते त्वरित लक्षात असू द्या. तर हे जे आत्ता आपण पाहिलेलं आहे मोहिनी अट्टम, ते कुठं आहे? केरळचं आहे, बरोबर. हे तर आपल्याला कळलं. आता लक्षात असू द्या, हे भरतनाट्यम हे आहे तमिळनाडूचं. शॉर्टमध्ये लिहितो, लिहून घ्या. कथ्थक, कथ्थक हे जे आहे ते उत्तर प्रदेशचं, UPचं आहे. त्यासोबत हे सॉरी कोणतं हे कथ्थकली, कथ्थकली कुठं आहे? हे केरळचं आहे बरं, लक्षात असू द्या.
त्यानंतर अजून विचार केला तर कुचिपुडी हे जे आहे ते आंध्र प्रदेशचं आहे. त्यासोबत ओडिशी नावाचं सुद्धा कोणतं आहे, हे शास्त्रीय नृत्य आहे बरं, ओडिसाचंच आहे हे. आणि अजून त्याच्यामध्ये ॲड करा कोणतं, हे बहुतेक हां सत्तरी म्हणून एक आहे. थोडं कन्फ्युजन होऊ शकतं कारण का हे सगळं तोंडपाठ वगैरे सांगणं, आसामचं आहे बरं, हे लिहून घ्या. त्यानंतर अजून त्याच्यामध्ये एक मणिपुरी नावाचं आहे, मणिपुरी नावाचं बरं, हे शास्त्रीय नृत्याचे प्रकार आहेत बरं, हे मणिपूरचं आहे. आणि मोहिनीअट्टम हे केरळचं आहे. तर जवळपास आपण 8 जी शास्त्रीय नृत्य पाहिलेली आहेत ही सगळी शास्त्रीय नृत्य आहेत आणि यावर तुम्हाला प्रश्न एक पडू शकतो. खूपदा एक 95 चान्सेस आहेत की या 8 नाट्यप्रकारापैकी एक तुम्हाला विचारण्यात येऊ शकतो, त्यामुळे आशा करतो लिहून घेतला असाल. त्यानंतर new dimension of India's foreign policy या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक आहेत अटल बिहारी वाजपेयी हे आहेत आणि यांच्याबद्दल तुम्हाला माहिती असू द्या. त्यासोबत डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी काय लिहिलं, अग्निपंख नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आत्मचरित्र आहे बरं यांचं, अग्निपंख किंवा विंग्स ऑफ फायर ज्याला आपण म्हणतो. त्यानंतर हे आपण पाहिलं शशी थरूर यांचीसुद्धा बुक कोणती आहे, ॲन एरा ऑफ डार्कनेस, हे आपण कव्हर केलेलं आहे, पण तुम्ही लिहून घेत असाल तर लिहून घ्या. यांची पुस्तक आहे ॲन एरा ऑफ डार्कनेस. त्याच्यासोबत अजून द कोणतं आहे हे डिवायडेड, सॉरी हे इंडिया वगैरे आहे. तर एवढं लक्षात ठेवा, the darkness of India, the British unempire, sorry the British हां एम्पायर इन इंडिया असं आहे ते, ते लिहून घ्या. आणि त्यानंतर हे PV Narasimha Rao हे यांचं काय आहे, the insider नावाचं आत्मचरित्र आहे बरं, हेही लक्षात असू द्या. तर हे छोटे छोटे कॉन्सेप्ट आहेत. आता हे आपण विंग्स ऑफ फायर पाहिलं. आता कधी कधी काय येतं परीक्षेमध्ये की डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं परिपूर्ण नाव काय आहे. आता खूप साऱ्या विद्यार्थी वगैरे पाहत असतील, काही काही जणांचा गॅप पडलेला आहे, खूप सारे विद्यार्थी जॉबसुद्धा करत आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये गॅप पडलेला आहे. काळजी करू नका, ते महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत ते मी भरून काढणार आहे. तर यांचं परिपूर्ण नाव काय आहे, तर शिस्त सांगतो, लिहून घ्या. यांचं नाव आहे, इथं लिहितो, त्यांचं नाव आहे औल, औल, त्यासोबत पाकीर, पूर्ण नाव सांगतोय AP झालं हे. त्यानंतर जैनुल्ला, सॉरी जैनुल्ला हे उद्दीन, जैनुल्लाउद्दीन, जैनुल्ला व टाका इथे किंवा उ टाका, जैनुलाउद्दीन अब्दुल कलाम हे त्यांचं परिपूर्ण नाव आहे बरं, लक्षात असू द्या.
हे APJ नंतर अब्दुल कलाम हे त्यांचं परिपूर्ण नाव आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहीत नसेल आतापर्यंत, तर आत्ता तुमचं डाऊट क्लिअर झाला असेल तर लिहून घ्या. त्यानंतर लिंगमळा नावाचा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लिंगमळा नावाचा जो धबधबा आहे तो आहे सातारा जिल्ह्यामध्ये. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप सारे धबधबे आहेत, जसं सहस्त्रकुंड धबधबा झालं, त्यानंतर कोणतं हे देवकुंड धबधबासुद्धा माहीत असेल. देवकुंड कुठं आहे? देवकुंड हे रायगडमध्ये आहे बरं. रायगडमध्ये खूप सारे धबधबे आहेत. कुंभे नावाचा सुद्धा धबधबा या ठिकाणी आहे बरं. जे मी लिहितो त्याच्याकडे लक्ष द्या, हँडरायटिंगकडे नका देऊ, कारण का थोडं फास्ट फास्ट सांगत आहे. त्यासोबत अजून जर विचार केला सातारामध्ये वेगवेगळे आहेत बरं. त्याच्यामध्ये एक वजराई नावाचा सुद्धा धबधबा आहे, त्यासोबत एक ठोसेघर नावाचा सुद्धा धबधबा आहे, ठोसेघर. त्यासोबत अजून जर विचार केला तर रंधा नावाचा एक धबधबा आहे जो की भंडारदऱ्यामध्ये आहे. तर हे असे महत्त्वपूर्ण धबधबे आहेत, तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळे एक पेज घ्या, त्यावर नोट डाऊन करून घ्या. तुम्हाला काय करायचं आहे, प्रश्नपत्रिकेमध्ये जसे प्रश्न येतात त्या सगळ्या प्रश्नांची तयारी सर्वप्रथम करा. त्यासोबत ज्वालामुखीच्या बेसाल्टिक लावाच्या विघटनाने कोणती मृदा तयार होते? तर ती होते काळी मृदा, लक्षात असू द्या. आता हे सगळं नोट डाऊन करून घ्या. हे भौगोलिकदृष्ट्या भूगोलामध्ये वळतं, त्यामुळे सगळे प्रश्न आपण कव्हर करूया, काळजी नका करू. त्यासोबत खालीलपैकी कोणत्या राज्यात धनुकुल गीत प्रचलित आहे? तुम्हाला काय म्हटलो मी, प्रत्येक राज्याचं लोकगीत जे काही गीत आहे, लोकसंगीत, कला प्रकार हे सगळं पाठ करा म्हटलं. त्यामुळे हे मी याची इन्फॉर्मेशन नाही देत, कारण का तुम्ही कव्हर केला असाल, जरी केलं नसेल तरी कव्हर करून घ्या, कारण का मी आता इथून हे ॲड करत जाणार नाही. छत्तीसगड हे याचं उत्तर आहे. त्यानंतर मेदिनी राव यांच्या बाबरने पराभव केला, तो कोणता? माळवा शासक होता आणि हे सगळ्यांना माहीत असेल. हे काय माळवा याबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे. आता एक माळवा पठार आपल्या याच्यामध्ये आहे, भारतामध्ये आहे माळवा पठार. याला कोणतं नाव आहे? तर उत्तर मध्य भारतामध्ये जो काही पठार रांग आहे त्याला माळवा पठार म्हणतात. आणि हे यांचं राज्य वगैरे कुठं होतं? तर पंजाबमध्ये होतं, भारतामध्ये. नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्तीचे वय किती आहे? तर हे 65 आहे. आणि अजून एक ॲड करा, सर्वोच्च न्यायालय दिल्लीला आहे, याची स्थापना वगैरे आपण पाहिलेली आहे, त्यामुळे हाही भाग स्किप करतो किंवा जास्त इन्फॉर्मेशन देत नाही. बाकी शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, नक्की कमेंट करा काय आहे ते उत्तर, काय म्हणतो प्रश्न, पंडित बाजीनाथ प्रसाद यांना कोणत्या नावानेही ओळखले जाते, हे त्याचं उत्तर कमेंट करा. आणि जेवढे जास्त कमेंट येतील तेवढे जास्त भाग अपलोड होत राहतील. बाकी काही डाऊट असेल अवश्य कळवा, कोणता प्रश्न वगैरे चुकीचा सांगला असेल किंवा वाटत असेल तर नक्की डाऊट क्लिअर करू शकता. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना कोणाला स्टडी मटेरियल वगैरे हवं असेल कॉन्टॅक्ट करा, मिळून जाईल. पाहत आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.